तेलंगणा राज्यामध्ये 2 आठवड्यांपूर्वी SBI बँकेवर टाकण्यात आलेल्या दरोडा प्रकरणाचे मोताळा कनेक्शन उघडकीस आले असून 14 कोटी रुपयांचा दरोडा टाकलेल्या या 7 जणांच्या टोळीमधील 2 जण मोताळ्याचे असल्याचे समोर आले आहे. यानंतर एकच खळबळ उडाली आहे. तेलंगणा पोलिसांनी टोळीमधील 3 जणांना पकडण्यात यश मिळवले असून त्यातील एक आरोपी मोताळा येथील हिमांशू भिकमचंद झंवर वय 30 वर्ष असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. तर फरार आरोपींपैकी एक सागर भास्कर गोरे वय 32 हा पुन्हई येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. मागील महिन्यात 18 नोव्हेंबर रोजी रायपूर ती मंडल केंद्रातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत धाडसी दरोडा टाकण्यात आला होता. 7 जणांच्या या टोळीने जवळच्या शेतातून बँकेच्या आवारात प्रवेश केला, खिडकी तोडली आणि बँकेत प्रवेश केला. गॅस कटरच्या सहाय्याने स्ट्रॉंग रूममध्ये प्रवेश करीत 3 लॉकर कापले. या टोळीने 13.61 कोटी रुपयांचे सोन्याचे दागिने, गॅस सिलेंडर आणि इतर साधने लंपास केली होती. पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांनी CCTV कॅमेऱ्यांशी सुद्धा छेडछाड केली होती. चोरीची रक्कम 7 समान समभागांमध्ये विभागणी केल्यानंतर ही टोळी 19 नोव्हेंबर रोजी हैदराबादमधील भाड्याचे घर सोडून त्यांच्या मूळ राज्यात पसार झाली. वारंगलचे पोलीस आयुक्त अंबर किशोर झा यांनी आरोपींच्या शोधासाठी 10 विशेष पथके तयार केली. मॉडर्न टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने तपासाची चक्र फिरवीत या पथकातील दरोडा टाकणाऱ्या टोळीतील 3 सदस्यांना पकडण्यात यश मिळवले. अटक केलेल्या आरोपींमध्ये उत्तर प्रदेशमधील बुडण तालुक्यातील शहवाजपूर येथील अर्शद अन्सारी वय 34 आणि शाकीर खान उर्फ बोले खान ही दोघे, तसेच तिसरा आरोपीचे नाव हिमांशू भिकमचंद झंवर राहणार मोताळा जिल्हा बुलढाणा असे आहे. उत्तर प्रदेशमधील ककराला गावातील कथित सूत्रधार मोहम्मद नवाब हसन यासह उर्वरित 4 संशयितांचे पोलीस शोध घेत आहेत. अक्षय गजानन अंभोरे आणि सागर भास्कर गोरे तसेच साजिद खान अशी फरार आरोपींची नावे आहेत. यातील सागर गोरे हा मोताळा तालुक्यातील पुन्हई गावचा रहिवासी असल्याचे कळते. अटक आरोपींकडून पोलिसांनी 2.52 किलो सोन्याचे दागिने, 10,000 रुपये रोख आणि कारसह 1.80 कोटी रुपयांची चोरीची मालमत्ता जप्त केली आहे. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, बुलढाणा.